आजच्या तीनशेव्या या बलिदान दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात आपण मोठा कार्यक्रम घेतला नांदेड ही गुरु गोविंद सिंगांची भूमी आहे ती पंथाकरता एक अत्यंत पवित्र स्थळ म्हणून नांदेडकडे पाहिलं जातं आणि म्हणून अतिशय मोठा समागम आणि मोठी संगत आज या ठिकाणी आहे त्या संगतमध्ये सहभागी होण्याकरता आणि श्री साहेब यांचं सा दर्शन घेण्याकरता मी आले uh,